लॉलीपॉप आहे. त्यांना माहिती आहे की दुरून दुरून एवढी जी जनता आली आहे, यांना इथून आम्ही सहजासहजी हलवू शकत नाही. काहीतरी यांना आश्वासन देऊ तेव्हाच हे इथून निघतील. आणि हे फक्त आणि फक्त आपल्याला इथून घरी पाठवायचा त्यांचा प्लान आहे. कारण अशा प्रकारचे लेटर आपण दहा बनवू शकतो. आता ऑनलाईन प्रिंटिंग काही मोठी गोष्ट नाही आहे. एक प्रिंटिंग प्रिंट मारली, त्याच्यावर साईन मारल्या, साईन तर ते सरळ म्हणून देतील आम्ही साईन केली नाही, हे नकली साईन होती, आम्ही काम थांबवलं नाही. सरळ बोलायला त्यांना पाच मिनिटंही लागणार नाही. तर आम्हाला जर पाहिजे आहे कोणताही प्रूफ, ते स्टॅम्प पेपरवर हवं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, मागच्या वेळी जेव्हा कॉन्फरन्स झाली, जे गवई साहेब आहेत ते सरळ बोलले की माझ्या हातात काही अधिकार नाही आहे, मी एक कठपुतली आहे, जे वरून ऑर्डर आलं ते करणं माझं काम आहे. मग आज त्यांना हे राईट कुणा दिलं? लेटरवर साईन मारून आम्हाला काम थांबवण्याचं राईट कुणा दिलं? जेव्हा त्याच्यामध्ये अध्यक्षांची साईन सुद्धा नाही आहे. जर अध्यक्षांची साईन असती तर आम्ही म्हटलं असतं की ठीक आहे, काम थांबू शकतं. जेव्हा तुम्हाला अधिकारच नाही आहे तर तुम्ही कोणत्या अधिकाराने काम थांबवलं? आणि एवढं मोठं आंदोलन आंदोलन नाही आहे, आम्ही तर आमची फक्त मागणी करता आलोय, पण एवढा जनसैलाब आलाय, दुरून दुरून दोनशे तीनशे किलोमीटर वरून लोक आले आहे, पण आपल्या स्मारक समितीचे अध्यक्ष इथल्या इथे येऊ शकत नाही. म्हणजे एवढा मोठा दीक्षाभूमीचे जे कारभार आहे तुम्ही सांभाळता, तुम्हाला आम्ही अध्यक्ष बनव मानलं आहे, तुम्ही एवढ्या मोठ्या जनतेचे जे मन दुखले आहे, त्यांच्या मनात एवढे जे द्वेष निर्माण आहे, त्यांच्या भावना दुखावलेल्या आहे, तुम्ही त्यांना सांत्वना द्यायला दोन मिनिटाकरता समोर येऊ शकत नाही. मग असे अध्यक्ष कोणत्या कामाचे? हा, कोणत्या कामाचे? सगळी जनता चुनाव करून आपल्याकरता प्रधानमंत्री निवडून आणतो. आपल्या आम्ही आमच्या मताने मत देतो की आम्हाला कोण हवा आहे त्याला निवडून आणतो, तेव्हा तो प्रधानमंत्री बनतो आणि देशावर राज करतो. मग बाबासाहेबांची जी दीक्षाभूमी आहे हे याच्यावर आमच्या प्रत्येक आंबेडकरी जनतेचा आणि प्रत्येक आम व्यक्तीचा अधिकार आहे. मग याचा याच्या स्मारक समितीचा जो अध्यक्ष आहे तो सुद्धा निवडून आणण्याचा अधिकार आम्हाला आहे. जर तुम्ही जर तुम्ही जनतेच्या समोर येऊ शकत नाही, एवढा मोठा प्रॉब्लेम झाल्यावरही, तर तुम्ही आम्हाला अध्यक्ष नको. मग आम्हाला जे अध्यक्ष पाहिजे ते आम्ही तयार करू, जे आमच्या जनतेकरता समोर येतील आणि लढतील. एक तर तुम्ही समोर या, आमच्या प्रश्नांचे उत्तर द्या आणि आम्हाला पार्किंग नको. साधं जेव्हा आम्ही घर बनवतो तो सुद्धा पंधरा ते वीस वर्षामध्ये कन्स्ट्रक्शन ढासळतो आणि बिल्डिंगला भेगा पडते, बिल्डिंग पडते, स्लॅब पडणार. मग तुम्ही जेव्हा अंडरग्राऊंड पार्किंग बनवत आहे, जमिनीतून पाणी झिरपेल दरवर्षी पावसाळ्यामध्ये पाणी झिरपेल तीन महिने, ते तुमचं कन्स्ट्रक्शन किती वर्ष चालणार आहे? हा, आणि जेव्हा कन्स्ट्रक्शन तुमचं ढासळलं आणि बिल्डिंग खाली पडली तेव्हा वरची भूमी सुद्धा खाली पडेल आणि आमच्या स्मारकाला धक्का पोहोचणार नाही, याची गॅरंटी तुम्ही कशी देऊन राहिले? तुमच्याशी कोणते इंजिनियर आणले की ते कन्स्ट्रक्शन पडणारच नाहीये कधी? आम्हाला अंडरग्राऊंड पार्किंग नको. आमचं सरळ मत आहे की तुम्ही आम्हाला कसलेही लॉलीपॉप देऊ नका आणि सध्या थांबण्याचं तर सांगूच नका. आम्ही बेवकूफ नाही आहोत, बाबासाहेबांचे लेकरं खूप शिकलेले आहे. आम्हाला तुम्ही मूर्ख समजण्याचा प्रयत्न करू नका. आम्हाला तात्काळ हे थांबवणं नाही, आम्हाला कायमचं बंद हवं आहे आणि ते सुद्धा स्टॅम्प पेपरवर. त्याशिवाय आमची जनता इथून हलणार नाही आणि कुणीही हलू नका.
अ, दीक्षाभूमी संदर्भात जे काही अंडरग्राऊंड इथे होत आहे त्याबाबत ब- बौद्ध नागरिकांचा विरोध आहे, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
आजचं या ठिकाणी हो ते करा ना. हां ते हां ते मी <laughs>
मी युद्धराज रामटेके, GRAM RAKSHAK यूट्यूब चॅनलचा संचालक आहे आणि दीक्षाभूमीवर आहे नागपूरला. आणि या ठिकाणी माजी आमदार प्रकाश भाऊ गजभिये साहेब इथे आमची भेट झालेली आहे. तर आता हा जनतेचा आक्रोश आहे दीक्षाभूमी संदर्भात, त्याबाबत गजभिये साहेब आपलं मत व्यक्त करतात.
निश्चितच आज या ठिकाणी अभूतपूर्व असं आंदोलन आहे दीक्षाभूमी परिसरामध्ये झालं, दीक्षाभूमी परिसरामध्ये झालं. आणि आज आपण बघताय की आंबेडकरी समाज पूर्ण जन म्हणजे म्हणजे प्रक्षोभक त्या ठिकाणी आंदोलन झालं. असं आंदोलन अभूतपूर्व आंदोलन आहे आणि या ठिकाणी ती पार्किंग नको हा विरोध झाला. आता पार्किंग त्या ठिकाणी होणार नाही याची खात्री, पण माझी मागणी एक आहे की बाजूची साडेचार एकर एकर जागा त्या ठिकाणी दीक्षाभूमीच्या नावाने सातबारा करावा आणि शासनाने त्वरित लवकरात लवकर त्या ठिकाणी देण्यात यावं.
Thank
बांधणी जे तयार करण्यात येणार आणि त्याला लोकांचा विरोध आहे, कुटुंबियांचा विरोध आहे. त्या विरोधात आज इथे मोठ्या प्रमाणात लोक एकत्र आलेले होते आणि त्यानंतर आक्रमक होऊन त्यांनी जे बांधकाम साहित्य होतं त्याची नासधूस केली, त्यांनी जाळपोळ केली. मात्र त्यानंतर जेव्हा या बांधकामाला स्थगिती देत असल्याचा निर्णय घेण्यात आला त्यानंतर मात्र हे आंदोलन आता निवडलेलं आहे. मात्र अजूनही लोक इथे कायम आहेत आणि मोठ्या प्रमाणात इथे लोक येऊन आपला लोक पाहत आहेत. नक्कीच इथे अजूनही आंदोलन सुरू आहे, अजूनही इथे मोठ्या प्रमाणात लोक आहेत. मोठ्या प्रमाणात लोक भले निघून गेले, मात्र अजूनही काही लोक इथे आहेत, प्रोटेस्ट करत आहेत. आपल्यासोबत माजी आमदार प्रकाश गजभिये आहेत. काय सांगाल, आज बांधकाम स्थगितीचा निर्णय करतात किती समाधानी आहात आंबेडकर यांनी?
त्या ठिकाणी पार्किंग जे बांधण्यात येणार होते ते पार्किंग बिलकुल लोकांचा मत नाही. या ठिकाणी पार्किंग नको, ही शांततेची जागा आहे. तथागत भगवान गौतम समाधान समाधानी नाही आहे.
समाधानी आहात का जो निर्णय घेत?
आणि माझं अशी मागणी आहे की या ठिकाणी अनेक दिवसाची लोकांकडून मागणी आहे, आमची पण मागणी आहे की साडेचार एकर जागा केंद्र सरकार या दीक्षाभूमीवर करावी, जेणेकरून हा सुद्धा प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह होऊ शकतो. हा जर दिला बाबासाहेब आंबेडकरांची जी लाखो लोक या ठिकाणी येतात ते लोकांना राहण्याची व्यवस्था किंवा त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था होऊ शकते.
नक्कीच. आता ऐसा
you. आम्ही GRAM RAKSHAK यूट्यूब चॅनलतर्फे आलेलो आहे. तर आपण हा जो इथे जो शासनाने उपक्रम सुरू केला आहे याबाबत तुमचं काय म्हणणं आहे थोडंसं सांगा आम्हाला, जोरात बोला थोडंसं.
आमचं म्हणणं एवढंच आहे की जेव्हा ही जागा ज्या व्यक्तीने घेतली होती काय याची कल्पना आधी जनतेलाच तर नव्हती काय, कोणी घेतली, कोणी हे काम सुरू केलं आहे, कोण याचा बिल्डर्स आहे, का कशामुळे दिलेली आहे तुम्ही जागा, कारण की त्यांना तर माहिती होती की हे सगळ्या पब्लिकची जागा आहे, त्यात एका माणसाचं तर सहमत नव्हतंच काय, त्या लोकांनी दिली, ह्या कमिटीच्या लोकांनी तर कशामुळे दिलेली आहे काय, हे लोकांना माहिती पाहिजे नव्हतं ना आता जागृत.
हां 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 अच्छा अच्छा
आता तुम्ही एकदम उभे गुलाब केल्याच्या नंतर जनतेने विचारलं की इथं काय बांधत आहे तुम्ही, तर पार्किंग कशामुळे, काय कारण होतं पार्किंग बांधायचं, कुणाला विचारलं तुम्ही पार्किंग करण्याचं?
हां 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 हां
अहो आपल्या घराची थोडी जागा असली, विरोध आहे आपल्याला.
म्हणजे आपला त्या पार्किंगला विरोध आहे. आपला परिचय द्या, परिचय द्या.
काय माझं, मी परभणीची आहे आणि जिल्हा परिषदला विस्तार अधिकारी म्हणून मी पद आहे माझं वाला, आणि इथे मी नागपूरचं माझं माहेरच आहे काय, आणि माझे मिस्टर माझे नगरसेवक विश्वनाथजी मोरे यांची मिसेस आहे, परभणी जिल्ह्यात.
हां हां नगरसेवक कुठले? परभणीचे. आपला परिचय द्या. तुम्हाला काय सांगायचं आहे?
मला सांगायचं आहे की जी ही जागा पार्किंग पार्किंग करून राहिले ते आम्हाला व्यव बरोबर वाटत नाही, कारण की दसऱ्याला या दीक्षाभूमीवर भरपूर ज- जनता येते आणि त्यांना इथं राहायला जागा मिळत नाही, जागा खूप अपुरी पडते.
थोडं जोरानं बोला. हां.
जेव्हा खूप महाराष्ट्रातून जनता येते तेव्हा ही जागा अपुरी पडते आणि या ठिकाणी जेव्हा पार्किंग होऊन राहिली तर येणारी जनता कुठे राहील, असं जेव्हा आम्हाला वाटलं तेव्हा आम्ही इथं आंदोलन करण्यासाठी आलो.
शासनाने कसल्याही प्रकारची आम जनतेची परवानगी न घेता या ठिकाणी मेट्रोचं पार्किंग करायचं तरी ठरवलेलं आहे.
नाही सर, मेट्रो पार्किंग नाही.
काय पार्किंग आहे?
तर वाहनतळ आहे अंडरपास, आणि ते कसं आहे, एकशे साठ फोर व्हीलर, आठशे काहीतरी टू व्हीलर आणि दोनशे काहीतरी सायकलीसाठी.
वाहनतळ. हां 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 हां
आणि हा जे वाहनतळ करणार आहे, आता दसऱ्याच्या दिवशी तर आम्ही काही इथं वाहनतळात गाड्या उभ्या करत नाही, बरोबर आहे ना?
अच्छा. हां हां नाही, आपल्याला बाहेरच असतात.
दसरा झाल्याच्या नंतर या समितीचं म्हणणं असं आहे, दसरा झाल्यानंतर कोणीही येईल, कोणी पार याचा ठेका दिला जाईल.
हो. आणि या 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 रोडच्या पलीकडे एक ग्राउंड आहे, तिथे त्यांना करायचं करता आलं असतं अंडरग्राऊंड जाणून.
हो हो करता आलं असतं, पण जाणून जाणून बुजून जाणून बुजून हे हे जे ठिकाण ध्वस्त करण्याच्या मार्गावर आहे ते.
पहिला प्लॅन बाबासाहेब बाबासाहेबांनी या ठिकाणी जे ऐतिहासिक
नाही, पण हे जे पार्किंग करत आहे याच्याबद्दलची कल्पना तुम्हाला होती का पूर्वी? त्यांनी दिली का कल्पना?
नाही नाही
काय मग स्वतःच्या मनाने कसं काय करता येईल कोणाला?
ऐतिहासिक जे स्मारक तयार केलेलं आहे, ऐतिहासिक स्थळ निर्माण केलं आहे, ते नेस्तनाबूत करण्यासाठी या या नागपूर शहरातील आर एस एस आणि त्यांचं सरकार, जे केंद्र सरकार आहे आणि राज्य सरकार आहे, हे जाणून त्यांनी हे बाबासाहेबांचं धम्मकार्याचं पवित्र स्थळ नष्ट करण्याचं त्यांनी काम करीत आहेत सौंदर्यकरणाच्या नावाखाली आणि याला तमाम बौद्ध नागरिकांचा विरोध आहे आणि हा विरोध प्रदर्शित करण्यासाठी तमाम बौद्ध बांधव पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले आहेत.
सरकार स्टेट गव्हर्नमेंट.
आणि ज्या दीक्षाभूमी स्मारक समिती या सभासदांनी आणि प्रशासनाने आज इथे उत्तर देण्याकरता हजर राहण्याचं कबूल केलेलं आहे, ती मंडळी इथे आली नाहीत.
साडे अकरा साडे अकराचा टाइम बाउंड प्रोग्राम होता.
हा
लाईव्ह केलं त्यांनी आणि कालच्या एकोणतीस तारखेच्या प्रेसला म्हटलं, त्यानं जनतेला आवाहन केलं का साडे अकरा वाजता आम्ही इथे येऊ आणि बौद्ध जनतेने येऊ नये अशी हे न्यूज आहे पेपरला.
हा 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 बरोबर.
म्हणजे अशी खोटी न्यूज तुम्ही का प्रसारित करता? तुम्हाला भीती कशाची आहे इथं?
त्यांनी साहेब काय केलं
हे आमचे हे हे जागृतीकार कलाकार आहेत, समाजाला हमेशा अरुण सहारेजी जागृत करत असतात, ते देखील आम्हाला दीक्षाभूमी भेटले आहेत. त्यांनी देखील आपलं मत व्यक्त करावं, त्यांना काय वाटते शासनाच्या धोरणाबद्दल.
बोला साहेब? या ठिकाणी ह्या दीक्षाभूमीच्या सौंदर्यीकरणासाठी तर ठीक आहे, परंतु पार्किंगसाठी शेड्यूल नंबर एक माता कचेरीची जागा, माता नाही नाही माता कचेरीच्या जागेचा पूर्ण बायलाज हा दिलेला होता एकमध्ये, पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनी तो कॅन्सल केला आणि दुसऱ्या या प्लॅनिंगमध्ये त्यांनी स्वाक्षरी केली आणि या ठिकाणी आमची दीक्षाभूमी विद्रूप करून टाकली.
माता कचेरी आहे, तिकडे ग्राउंड आहे. हां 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 असं.
चाळीस फूट खोल आणि तीन साडेतीन एकराचा परिसर हा पूर्ण त्यांनी खोदू खोदू पूर्ण सत्यानाश केला. आमचा जो ऐतिहासिक बोधिवृक्ष आहे, हा बोधिवृक्ष, या बोधिवृक्षाला छप्पन वर्ष झाले आहेत साहेब.
आणि इथली पवित्र माती उचलून
ह्या एक
हो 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 फेकत आहे फेकत आहे फेकत आहे.
हे बाहेर ठिकाणी फेकत आहेत, यामुळे देखील बौद्ध नागरिक त्रस्त झालेले आहेत, संतप्त झालेले आहेत.
एकोणीसशे अडुसष्ट साली संतप्त झाले, संतप्त. एकोणीसशे अडुसष्ट साली लावलेला हा महाबोधी महाविहार बुद्धगयेचा बोधिवृक्ष आहे. हा हा बोधिवृक्ष दाखवा. आणि या बोधिवृक्षाच्या मुळा तिथपर्यंत गेले आहे साहेब. आमच्या बोधिवृक्ष कोणत्याही कुठलाही पिंपळाचं झाड अर्धा अर्धा किलोमीटर मुळा जाते, या मुळा त्यांनी तोडून टाकल्या आहे. आमच्या बोधिवृक्षाला त्यांनी नुकसान केलेलं आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा निषेध करतो. ही सर्व बौद्ध जनता निषेध करते आणि या मनुवादाचा आम्ही निषेध करतो. आणि इथून हे काम पूर्णतः बंद व्हायला पाहिजे, बंद व्हायला पाहिजे. आणि ही बेईमानी भ्रष्टाचारी समिती ही स्वतःची पब्लिक जी ट्रस्ट आहे ही व्हायला पाहिजे. ही स्वतःची त्यांची ट्रस्ट आहे ही बरखास्त व्हायला पाहिजे. आणि म्हणून ही ट्रस्ट बरखास्त केल्याशिवाय, न्यायालयात गेल्याशिवाय ही ट्रस्ट बरखास्त होणार नाही. म्हणून सर्वांनी न्यायालयाकडे धाव घ्यावी. हे जर बोलणं झालं परंतु न्यायालयात धाव घेतली तर याचा जो बायलाज आहे त्या बायलाजप्रमाणे यांनी कार्य केलं आहे काय, तर केलेलं नाही, कारण की त्यांचा बायलाज आम्ही काढलेला आहे, तर त्याच्यामध्ये पूर्ण उलट यांनी कामं केलेले आहे. दीक्ष स्मारक समितीला दीक्षाभूमीचं नावसुद्धा जोडलं गेलेलं नाही. हे पावन दीक्षाभूमीचं एवढं मोठं नाव आहे, परंतु त्यांनी स्मारक समितीचं नाव गृहीत केलेलं आहे.
समस्त बौद्ध बांधव शासनाच्या या धोरणाला कडाडून विरोध करत आहे आणि या ठिकाणी तमाम पब्लिक जनसागर आलेला आहे.
आणि या जनसागरासमोर हजर राहण्याचं स्मारक समितीनं अभिवचन दिलेलं होतं, प्रशासनानं अभिवचन दिलेलं होतं, ते त्यांनी पाळलं नाही. त्याच्यामुळे तमाम बौद्ध बांधवांची घोर निराशा झालेली आहे.
लोकांचं म्हणणं आहे का अडुसष्ट वर्षामध्ये तुम्हाला विकासापासून आम्ही वंचित नाही केलं, तुम्हाला हँड ओव्हर केलं स्मारक समितीला. स्मारक समिती समिती कशासाठी असते? देखरेखीसाठी. मग एवढा पैसा या सदुसष्ट वर्षापासून जनतेच्या अनुयानी इथं टाकला आहे धम्मध्यानवर, हा गेला कुठे? त्याचा ऑडिट नाही तर मग लेखी जोखी असेल ना, तर मग जनते पुढे ते लाईव्ह करणं. तू तुम्ही समिती म्हणून लाईव्ह का नाही करत? मग तुम्ही चोर आहे याचा अर्थ. लाईव्ह करणं तुमची
चोर आहे
बरोबर बरोबर बरोबर.
प्रॉपर्टी नाही आहे, हा चोर आहे.
स्मारक समिती, चोर
तुम्ही चोर आहे.
एवढा समितीचा पैसा गेला कुठे?
हाय, चोर आहे.
ट्रान्सपरन्स पारदर्शकपणा आला पाहिजे इथे, समजलं का?
गेला कुठे?
तुम्हाला रोखलं नाही आम्ही, आजही नाही रोखत.
त्याला आपण सर्व सर्व करू
या सर.
इथे थोडंसं या तुम्ही या तुम्ही.
हा
घ्या यां- यांच्या मनोगत घ्या.
मी आहे युद्धराज रामटेके, GRAM RAKSHAK यूट्यूब यूट्यूब चॅनलचे संचालक. आज दीक्षाभूमीवर, आज एक जुलै दीक्षाभूमीवर हे जे अवैध काम सुरू आहे याबाबत समस्त बौद्ध नागरिकांचा विरोध आहे आणि त्याकरता सर्व इथे आलेले आहेत. आमचे जे जिल्हा प्रतिनिधी आहेत प्रदीपजी मेश्राम हे दिवसभर ह्या कार्यक्रमाचं रिपोर्टिंग करत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की आज दिवसभर इथे काय घडलं आणि स्मारक समितीचे लोक आणि दीक्षाभूमी किंवा शासनाचे प्रतिनिधी ते काय म्हणतात, तर ते त्याबाबत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बोला बोला साहेब.
सर, सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
हां, नाव परिचय,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मी प्रमोद कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचा दक्षिणचा महा सरचिटणीस आहे आणि सतत पहिल्या दिवसापासून तर आतापर्यंतच्या आंदोलनामध्ये सहभागी.
परि आपला आपला परिचय द्या आधी. हां,
सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मदीक्षेच्या या कार्याने ही भूमी पवित्र झालेली आहे आणि या पवित्र भूमीवरती शासनाने आपल्या दिरंगाईच्या धोरणामुळं या समितीला आपल्या ताब्यात घेऊन या दीक्षाभूमीच्या पवित्र भूमीवरती अंडरग्राऊंड पार्किंगची व्यवस्था त्यांनी केलेली आहे.
बोला तुम्ही पण हां हां,
परंतु बाबासाहेबांच्या चरणस्पर्शाने ही पा ही ही भूमी या दीक्षाभूमी ही आम जनतेचा याला विरोध आहे आणि हो शासनाच्या या धोरणाला विरोध आहे आणि तिथं पार्किंग होऊ नये,
म्हणजे आम जनतेचा विरोध आहे शासनाच्या प्रला, हे आपल्याला हां हां
आम्हाला सौंदर्य दीक्षाभूमीच्या सौंदर्यीकरणाचा कोणताही विरोध नाही.
प्लस सौंदर्य करायचं असेल
हां
कोणताही विरोध
आम्हाला फक्त इथे जो अंडरग्राऊंड पार्किंग जी होत आहे त्या पार्किंगला आमचा विरोध आहे आणि याचसाठी आज एक जुलै ही वेळ देण्यात आली होती आम्हाला स्मारक समितीमार्फत.
देण्यात आली.
मात्र त्यांनी दिलेला जो वेळ होता साडेदहा नंतर साडे अकरा नंतर दोन, पण तरीही सुद्धा हे भॅकूड असलेली जी स्मारक समितीचे सदस्यगण आहेत हे आतापर्यंत इथं आलेले नव्हते, दोघं जण येऊन गेलेत आणि त्यांनीही कोणत्या प्रकारचे आम्हाला शासन दिलेले नाही.
हां
मात्र असं कळालेलं आहे आणि परिपत्रक पण दिसलेलं आहे की फक्त स्थगिती दिलेली आहे, मात्र पूर्णतः कोणत्याही प्रकारचा आतापर्यंत आम्हाला मिळाले नाही की इथे कधीही पडणार नाही बा म्हणून. फक्त त्यांची स्थगिती, आणि स्थगिती हा शब्द म्हणजे असा आहे की उद्या पण चालू करू शकतात, म्हणून यासाठी आमचा निषेध राहील आणि आम्ही अजूनपर्यंत इथे आंदोलन करत राहू आणि जोपर्यंत इथे पूर्णपणे हा बंद होणार नाही. पंधरा ऑगस्ट पंधरा ऑक्टोंबरच्या अगोदर ज्याप्रमाणे म्हणजे दोन हजार तेवीसच्या पंधरा ऑग पंधरा ऑक्टोंबरला जशी ही आमची दीक्षाभूमी होती आम्हाला तशीच पाहिजे आहे आणि तशीच पाहिजे. एक तर करायचं असलं तर सौंदर्यीकरण करा, पण पार्किंग आम्हाला नको पाहिजे. त्यासाठी आम्ही जे म्हणतील, आम्ही ज्या स्तराला आम्हाला जाता येईल ते जाऊ. आमचा धम्म जो आहे हा आमचा करुणेचा शांतीचा धम्म असून सुद्धा जर का ह्या मनुवाद्यांनी जर का आम्हाला आमच्या हातामध्ये शस्त्र घ्यायला जरी का भाग पाडले तर आम्ही ते सुद्धा करू. आम्हाला शिकवण आहे बाबासाहेबांची, अन्याय सहन करू नका, आम्ही सहन करणार नाही. हा आमच्या दलित बांधवावर, आमच्या संपूर्ण जगता जगा जगातील बौद्ध बांधवावर हा खूप मोठा आघात आहे. जय भीम, नमो बुद्धा.
शासनाच्या प्रकल्पाला सर्व समस्त बौद्ध बांधवांचा विरोध आहे, त्यांनी प्रकट केलेला आहे. आता आपण बाजूला.
चढता येते पण उतरता नाही येत.
रस्ता आहे का इकडून?
स्मारक समिती से आजादी.
द्या नारे द्या. बोला बोला.
थपडे साहेब पुरा हॅबी झाला गेला, कारण तेथले लोक मी बोलवून आणलं बा, पुरा गडाई बोलला. बोला साहेब, भुजे साहेब बोला ना.
एक नारा द्या.
जय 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 भीम. स्मारक समिती मुर्दाबाद, स्मारक समिती मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
सगळ्या महिला इकडे या, सगळ्या महिला इकडे या. जेसीबी बोलवून राहिलो ना आपल्याला, हे पहिलं बुजवायचंच आहे आपल्याला. तो स्मारक आपण आपलं काम करायचं.
सीधा सीधा बताए ना तो मेरे को बहुत अच्छा लगता है.
हा काढले काढले काढणं क्लोज आहे.
नाही, ते जे लेडीज आहेत त्यांनी बोलवलं आहे ना, त्यांच्या मागे उभे राहा. ते जे
ते गंगा तिकडे गेली, ते तिकडून.
नाही तर बायाच्या बाया तिकडे या म्हणत आहे ना.